यशराज कोचिंग क्लासेस, तळणी, तालुका मंठा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना दररोज अशा 2-2 3-3 उदाहरणाचा सराव होण्यासाठी यशराज कोचिंग क्लासेस याच नावाने यूट्यूब चॅनल तयार केलेले आहे. त्याची लिंक मी माझ्या स्टेटसला ठेवतो, कृपया लिंकला टच करून उदाहरणांचा सराव करावा. बघा मित्रांनो, हे जे उदाहरण आपण पाहतोय सध्या, हे उदाहरण आपल्याला 2004च्या नवोदय प्रवेश परीक्षेसाठी आलेलं उदाहरण आहे. उदाहरण असं आहे, सुमित आपल्या पगाराचा 1/9 भाग घरभाडे, 2/9 भाग शिक्षणासाठी, 3/9 भाग घर खर्चासाठी, 1/9 भाग इतर खर्चासाठी आणि उर्वरित रक्कम तो जमा करतो. जर तो 1200 रुपये जमा करत असेल तर सुमितचा पगार किती असेल? मित्रांनो, आपल्याला गणित हे एका मिनिटाच्या आत पूर्ण करून जो राऊंड आहे तो डार्क करावा लागतो. यासाठी विद्यार्थ्यांना पूर्वज्ञान कोणकोणतं असायला पाहिजे? तर पूर्वज्ञान काय असायला पाहिजे अगोदर? तर विद्यार्थ्याला अगोदर अपूर्णांकांच्या म्हणजे व्यावहारिक अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया येणं अपेक्षित आहे. सोबतच त्रैराशिक पद्धत, ज्याला की 3 राशी दिल्या असता एक चौथी रास काढणे, ही पद्धतसुद्धा विद्यार्थ्यांना माहीत पाहिजे. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचं वाचन हे आकलनात्मक असावं, म्हणजे वाचलेलं त्याला समजलं पाहिजे. या तीन गोष्टी ज्या विद्यार्थ्याकडे असतील त्या विद्यार्थ्यांना अशी उदाहरणं सोडवायला खूप सोपी जातात. बघूया आपण, म्हणजे आता मी जे सांगितलं की पूर्वज्ञान कोणकोणतं असायला पाहिजे, तर अपूर्णांकावरील चारही क्रिया येणं अपेक्षित आहे. बघा मित्रांनो, आपण सुरुवात करू उदाहरण सोडवायला. सुमित आपल्या पगाराचा 1/9 भाग घरभाडे. बघा आता 1/9 भाग घरभाडे, 2/9 भाग शिक्षणासाठी, 3/9 भाग घरखर्चासाठी आणि 1/9 भाग हा इतर खर्चासाठी आहे. आपल्याला काय करावं लागेल, या सर्वांची अगोदर बेरीज करावी लागेल. सर्वांची बेरीज करायची अगोदर. 1/9 अधिक 2/9 अधिक 3/9 अधिक 1/9. बघा, जर विद्यार्थ्यांच्या या कन्सेप्ट क्लिअर असतील की छेद समान असताना अपूर्णांकांची बेरीज कशी करावी, तर विद्यार्थी सरळ सरळ करू शकतो. अंशांशाची बेरीज आणि छेद जशाला तसा, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6 आणि 1 7, हे आलं 7/9. आता 7/9 हा सुमितचा पूर्ण खर्च झाला, सुमितचा खर्च.
आता उरलेले पैसे किती आहेत? तर उरलेले पैसे आहेत 1200. उरलेले पैसे म्हणजे रुपये 1200 रुपये. आता काय करायचं आपल्याला? एक आकलन आपलं असं झालेलं पाहिजे की याचं अपूर्णांकात पूर्ण किती होतं. म्हणजे अपूर्णांकात पूर्ण म्हणजे काय, तर अंश आणि छेद जेव्हा सारखे असतात तेव्हा त्यांची किंमत एक असते, म्हणजे ती एकूण किंमत असते. मग एकूण किंमत अपूर्णांकात किती होईल? तर एकूण किंमत अपूर्णांकात ही 9/9, म्हणजे हा पूर्ण एक झाला, पूर्ण किंमत झाली. आता यातनं त्यात पूर्ण खर्च किती झालेला आहे? 7/9. झालेला खर्च वजा केला आपण, उर्वरित खर्च आहे आपला 2/9. म्हणजे आता मी तुम्हाला अगोदर पूर्वज्ञानामध्ये सांगितलं होतं की त्रैराशिक हे सुद्धा येणं गरजेचं आहे. आता या विद्यार्थ्याचा जो उर्वरित खर्च आहे तो उर्वरित खर्च अपूर्णांकात किती आहे? 2/9. मग हा 2/9 म्हणजेच किती आहे? 1200 रुपये. 1200 रुपये. यावरनं आपल्याला त्रैराशिक पद्धतीनं एकूण त्याचा पगार किती हे काढता येतं. म्हणजे 2/9 बरोबर 1200, तर एकूण पगार किती आहे? 9/9 बरोबर किती? 1200 गुणिले 9/9 छेदात 2/9. आता परत आपल्याला काय करायचं याचं गुणाकार व्यस्त करावा लागेल. 1200 गुणिले 9/9 गुणिले गुणाकार व्यस्त 9/2. आता ह्यांचा तिरपा भागाकार 9 1 9, 9 1 9, बे 1 बे, बे सख 12, 2 0 जशाला तसे. आणि आता यांचा गुणाकार नमसखी 54, 2 0 जशाला तसे. म्हणजेच सुमितचा एकूण पगार किती निघाला? 5400 रुपये. विद्यार्थ्यांनो, अशी नवीन नवीन उदाहरणं जी आहेत ही उदाहरणं सोडवायला अतिशय सोपी असतात. फक्त याच्या अगोदर असणारं पूर्वज्ञान हे विद्यार्थ्यांना येणं गरजेचं आहे. आणि हे विद्यार्थ्यांना पूर्वज्ञान केव्हा येईल, तर जो विद्यार्थी तिसरीपासून स्पर्धा परीक्षेची तयारी करायला लागतो त्या विद्यार्थ्याला मात्र या सर्व गोष्टी आकलन होत असतात. धन्यवाद.